नमस्कार, tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. आग्रा येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या सी आय पी दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्राच्या स्थापनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना नेमकं कसा आणि काय फायदा होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने उत्तर प्रदेशातील आग्रा येथील सिंगना येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राअंतर्गत सी आय पी दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र या ठिकाणी C S A R C स्थापन करण्याच्या कृषी व शेतकरी कल्याण विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या गुंतवणुकीचा मुख्य उद्देश म्हणजे अन्न व पोषण सुरक्षेत वाढ करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि रोजगार निर्मितीला चालना देणे हा आहे. यासाठी बटाटा व रताळ्याची उत्पादन क्षमता, प्रक्रिया व्यवस्थापन व मूल्यवर्धन सुधारण्यात येणार आहे. भारतामध्ये बटाटा क्षेत्रात उत्पादन प्रक्रिया, पॅकेजिंग, वाहतूक, विपणन व मूल्य साखळी या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीची क्षमता आहे. या क्षेत्रातील अमाप संधीचा उपयोग करण्यासाठी आग्रा येथे हे प्रादेशिक केंद्र स्थापन केले जात असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच सी एस ए आर सीद्वारे विकसित करण्यात येणाऱ्या उच्च उत्पादकतेच्या पोषणमूल्य व हवामान सहनशील बटाटा आणि रताळ्याची वाणे केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण दक्षिण आशियात या क्षेत्राच्या शाश्वत विकासाला गती देतील. या केंद्राद्वारे जागतिक दर्जाचे संशोधन व नवप्रवर्तन यांना चालना दिली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.